श्री गणेश. आज या ठिकाणी कोंडीविटाचा सम्राट यांचं जलघोषात आगमन विसर्जन होत आहे. तरी या ठिकाणी मुंबई टायगर ग्रुपचे अध्यक्ष माननीय संजय भाऊ खंडागळे, छायाताई खंडागळे, मोहीन पालिप, राजा स्वामीच्या उपस्थितीत सर्व रोमीभाऊ राठोड यांच्या मंडळाचे अध्यक्ष सोनू गुरव साहेब हेही उपस्थित आहे. सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी सदर्व महाराष्ट्राला हेच विनंती करतो की सर्वांचे सुखी समृद्धीचे दिवस येऊ द्या, हेच बाप्पा चरणी प्रार्थना करतो. येणारे दिवस सगळ्यासाठी चांगले यावे व तसेच आमच्या भावी नगरसेविका छायाताई खंडागळे यांच्यासाठी पण गणपती बाप्पाला चरण करून येणाऱ्या दिवस हा सगळ्यांसाठी सुखी आणि समृद्धीचे जावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा! कोंडीविटाचा सम्राटच्या राजांचा संजय भाऊ खंडागळे आगे बढो. या ठिकाणी मुंबई टायगर ग्रुपचे अध्यक्ष संजय भाऊ खंडागळे बोलतील.
आपण बघत असाल की दर सालप्रमाणे कोंडीविटा सम्राट ज्या पद्धतीमध्ये त्याचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय, त्याचप्रमाणे विसर्जन सोहळा सुद्धा त्याच धामधूम थांब त्याच पद्धतीमध्ये विसर्जन सोहळा हो- या ठिकाणी साजरा होत आहे. आमच्या सोबत असलेले या कोंडीविटा सम्राटचे अध्यक्ष सोनूभाई गुरव या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या पत्नी छाया खंडागळे, आमचा संपूर्ण टायगर ग्रुप बाप्पाला निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आणि या मंडळाला नेहमी टायगर ग्रुपचा पाठिंबा असतो आणि नेहमी राहणार. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कोंडीविटाचा सम्राट तिथे उभा असतो. जयंती म्हणा, शिवजयंती म्हणा किंवा भंडारा म्हणा, साई भंडारा म्हणा, त्याचं काम एकदम उत्कृष्ट पद्धतीने चाललेलं असतं. तर खरंच मोहीनचं मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद करतो. आणि अध्यक्ष या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहे सोनूभाऊ गुरव यांचे मी या ठिकाणी धन्यवाद करते की मोठ्या आज या सत्तावन्न वर्ष झाली ते कार्य सांभाळत आहे आणि एवढा मोठा कारभार त्यांच्या हातामागे आहे. तरी त्यांचे मी धन्यवाद करते आणि पुन्हा एकदा विसर्जन सर्वांकडे उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद करते आणि अनंत चतुर्थीच्या सगळ्यांना शुभेच्छा देते.
गणपती बाप्पा.
या ठिकाणी बोल एवढंच बोलते की आज जो विसर्जनाचा हा सोहळा आहे, तर प्रत्येकाने आपल्या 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 ठिकाणी, आपापल्या विभागामध्ये व्यवस्थित एकदम सुखरूप तऱ्हेने विसर्जन करा. कोणाला गालबोट लागता कामा नाही. सुंदर रीतीने असा कार्यक्रम होत आहे. तर अंधेरीकरांना एवढंच म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, मोईनभाई पालप एमआयडीसीचे आमचे मोठे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचं कार्य एकदम छान आहे. तर कोणालाही काही तिथे तकलीफ होत असेल तर आमचे मोईनभाऊ पालप आहे, त्यांची संपर्क साधावा.